मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली आहे. तर मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं आहे असं Shambhuraj Desai यांनी म्हटलंय. मराठा आंदोलक मुख्यमंत्र्यांच्या भेटीला मुंबईत आले होते. वर्षा निवासस्थानी ही भेट झाली, चर्चा झाली. त्यानंतर Shambhuraj Desai यांनी मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं आहे असं वक्तव्य केलंय. ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही असं सुद्धा Shambhuraj Desai यांनी म्हटलंय. जरांगेंनी प्रकृतीकडे लक्ष द्यावं, उपोषण मागे घ्यावं असं सुद्धा आवाहन, विनंती करण्यात आली आहे.
काल मुंबईमध्ये सकल मराठा समाजाच्या मागण्यासंदर्भातले आंदोलनकर्ते मुंबईमध्ये पुण्यावरून आलेले होते आणि त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा आणि त्यांना भेटण्याची विनंती व्यक्त केली होती. काल स्वतः मी रात्री आझाद मैदानावर जाऊन त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना भेटलो आणि आज त्यांच्या 7 प्रतिनिधी मंडळानं, 7 सदस्यांच्या प्रतिनिधी मंडळानं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर मराठा समाजाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रलंबित प्रश्नासंदर्भातली चर्चा सविस्तरपणे माननीय मुख्यमंत्री महोदयांशी केलेली आहे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, मराठा आंदोलक आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात चर्चा झालेली आहे. नेमकं कोणकोणत्या विषयावर या बैठकीत चर्चा झाली आहे?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू आणि त्यामध्ये आपण बघितलं तर पुण्यातील मराठा कार्यकर्ते हे मुंबईमध्ये आलेले होते आणि आपण बघितलं तर आपण स्मरण व्हावं मुख्यमंत्री यांना यासाठी त्यांनी स्मरण यात्रा देखील काढली होती आणि त्यांचं म्हणणं होतं की आम्ही मुख्यमंत्री यांची भेट घ्यायची आहे, पण आपण बघितलं तर काल रात्री Shambhuraj Desai हे त्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की मी मुख्यमंत्री यांची भेट करून देतो. त्यावरती आज मुख्यमंत्री यांनी जे पुण्याचे मराठा कार्यकर्ते त्यांची भेट झालेली आहे आणि आपण बघितलं तर यांच्यामध्ये अर्धा तास चर्चा झाली आणि यामध्ये आपण बघितलं तर जे मराठा समाजाचे प्रलंबित प्रश्न आहेत त्यावरती या बैठकीमध्ये चर्चा झाली. तसंच आपण बघितलं तर ज्या मराठा आंदोलकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे लवकरात लवकर मागे घेण्यात येईल. तसंच आपण बघितलं तर हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट यावरती देखील चर्चा झालेली आहे आणि मुख्यतः म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा 6वा दिवस आहे आणि यावरती त्यांची लवकरात लवकर तब्येत बरी व्हावी असं देखील मुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आपण बघितलं ही कुठेतरी संपूर्ण आपण बघितलं तर योग्य अशी ही बैठक पार पडलेली आहे आणि यानंतर आता हे बघणं गरजेचं आहे की या बैठकीनंतर मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेतात, कारण की आता त्यांचे पुण्यातली जे मराठा कार्यकर्ते ते येऊन भेटून गेलेले आहेत आणि संपूर्ण ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी कडनं आलेला आहे. आणि आपण बघितलं उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्यामध्ये हे सर्व आदेश, सर्व ज्या गोष्टी आहेत त्या मांडल्या जातील आणि त्यानंतर निर्णय हा घेण्यात येणार आहे.
जी
त्यामुळे आपण बघितलं तर जी बैठक झाली ती पूर्णपणे संपन्न झालेली आहे. आता मनोज जरांगे यांचं काय म्हणणं हे देखील तेवढं पाहणं गरजेचं आहे.
ठीक आहे, धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.
लक्ष्मण हाके सर उपोषण करतायत, पण त्या आरक्षणाला कुठेही धक्का लावलेला नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा काय सांगितलं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये, दुसऱ्या कुणाच्याही आरक्षणाला जे आज अस्तित्वात आहे त्याला धक्का न लावता कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण आम्ही दिलेलं आहे.